नमस्कार, मी Shital Navle. महाराष्ट्राला ज्या गोलीगत धोक्यानं येड लावलं तो सूरज चव्हाण. त्या सूरज चव्हाणच्याच गावात आहो आम्ही. सूरज चव्हाणची भेट घेण्यासाठी आम्ही खास आलो होतो. बारामतीला सूरज चव्हाण राहतो अशी माहिती आम्हाला मिळाली, पण तो आज रोजी तो पुण्यामध्ये आहे अशी त्यांच्या घरच्यांनी माहिती दिली. त्या सूरज चव्हाणच्याच गावात आहे. सूरज चव्हाणच्या घराचं जर काम बघितलं तर या स्टेजला आहे आज रोजी. हेच सूरज चव्हाणचं घर आहे. याच ठिकाणी जुनं घर होतं त्याचं. हे पाहू शकता तुम्ही. हे गजबीजं पडलेलं आहे तिथं. हे वीटकाम इथपर्यंत आलेलं आहे. फाउंडेशनचं काम झालेलं आहे. तर सूरज चव्हाणनं अवघ्या महाराष्ट्राला येड लावलं आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून. तर सूरज चव्हाणच्या घरासमोर असलेलं हेच आई मरी माता देवीचं मंदिर आहे, ज्याच्यावर सूरज चव्हाणची खूप मोठी श्रद्धा आहे. हेच आई मरी माताचं तेच मंदिर. तर बऱ्याच दिवसापासून अशी इच्छा होती की बिग बॉसच्या सुपरस्टारला भेटावं म्हणून आम्ही इथं आलो होतो, पण सूरज चव्हाणची भेट अद्याप होऊ शकलेली नाही. सूरज चव्हाण काही कामानिमित्त पुण्यामध्ये आहे असं त्यांच्या घरच्यांनी माहिती दिली. याच ठिकाणी सूरज चव्हाणचं जुनं घर होतं. या घरासमोरच असलेले आई मरी माता देवीचं मंदिर आहे. तर बघू, आज तर सूरज चव्हाणची भेट होऊ शकली नाही. नेक्स्ट म्हणजे पुढच्या ट्रिपमध्ये आम्ही त्याची नक्कीच भेट घेऊ, त्याला संपर्क करू आणि त्याच्यानंतर त्याची भेट घेऊ. सामान्य कुटुंबातला मुलगा होता. आज ही घरं बघितली, एकदम छोटी छोटी घरं. सूरज चव्हाण अतिशय गरीब परिस्थितीतून मोठा झालेला मुलगा, म्हणूनच त्याची इच्छा होती भेट घेण्याची.